नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टोटल या ठिकाणी जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन आहेत, जे प्रिव्हियस इयरचा पेपर या ठिकाणी झाला होता बघून घ्या तीन सप्टेंबरला, त्या तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसचे जे फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा पेपर खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर जे या ठिकाणी फर्स्ट इयरचे विद्यार्थी पेपर देणार आहेत त्यांच्यासाठी आजची जी सिरीज आहे ही प्रिव्हियस इयर पेपरची, ही सिरीज खूपच महत्त्वाची आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की जर तुम्हाला माहीत पडलं कुठल्या कुठल्या टॉपिकने कुठले कुठले क्वेश्चन येतात तर तुम्ही प्रॉपरली त्या ठिकाणी अभ्यास करू शकता. अभ्यास करून तुम्ही त्या ठिकाणी जे समजा टॉपिक त्या ठिकाणी झालेले आहेत त्या टॉपिक रिवाईज करून तुम्हाला प्रॉपरली त्या ठिकाणी यश भेटू शकते. हेच या टॉपिकचं या ठिकाणी आपण या ठिकाणी जे सिरीज आहे त्या सिरीजचं या ठिकाणी महत्त्व आहे. तर which type of joint is use बघून घ्या. ट्रेड थेअरीचे त्या ठिकाणी थर्टी एट क्वेश्चन असतात, अडतीस क्वेश्चन असतात, तर त्यामध्ये आपण बघून घेऊया. तर which type of joint is use in the overhead line lines for high tensile strength. तर which type of joint बघून घ्या, हा क्वेश्चन जॉईंटवर विचारला गेला आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी जॉईंट त्या ठिकाणी प्रॉपरली करून घ्यावं लागतील. तर त्या ठिकाणी जे हाय टेन्साईल स्ट्रेंथ आहे ते कुठल्या जॉईंटमध्ये असते बघून घ्या, या ठिकाणी दिलेलं आहे, तर ते असते वेस्टर्न युनियन जॉईंट. ठीक आहे, तर एकदा जॉईंटचा टॉपिक त्या ठिकाणी रिवाइज करून घ्या, कारण प्रिव्हियस इयरमध्ये जो जॉईंटचा टॉपिक आहे त्याच्यावर तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन विचारला गेला. तर हा पेपर कोणाचा, हा रितेश नावाचा विद्यार्थी आहे ज्याला चांगले मार्क्स भेटले होते मागच्या वर्षी, त्याचा हा पेपर आहे, आपण या ठिकाणी वापरतोय. ठीक आहे, तर याची जी शिफ्ट होती एक्झामचे नऊ ते अकरा होते, बघून घ्या, नऊ दोन तासात या ठिकाणी पेपर असतो, तुम्हाला लवकरात लवकर जावं लागतं, एक तास अगोदर त्या ठिकाणी पोहोचणे गरजेचं असतं. तर पहिल्या क्वेश्चनचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो, वेस्टर्न युनियन जॉईंट, याची टेन्साईल स्ट्रेंथ काय विद्यार्थी मित्रांनो खूप हाय आहे, तेच त्या ठिकाणी बघायचं आहे. बघून घ्या, क्वेश्चन नंबर टू आहे, what is the advantage of stepped core arrangement in the larger transformer. तर मोठ्या ट्रान्सफॉर्मरमध्ये स्टेप कोर अरेंजमेंटचे काय फायदे आहेत त्याच्यावर हा क्वेश्चन विचारला होता. त्याचे फायदे काय आहे, तर मिनिमाइज the copper use, जो कॉपर यूज असतो तो मिनिमाइज करण्याचा त्याचा फायदा आहे. तर ऑप्शन नंबर ए पण या ठिकाणी रॉंग आहे, बी पण रॉंग आहे आणि ऑप्शन नंबर या ठिकाणी सी पण विद्यार्थी मित्रांनो रॉंग आहे. तर reduce the eddy current loss, त्याचा आन्सर हे पण नाही आहे. त्याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या, सी या ठिकाणी आन्सर आहे. क्वेश्चन नंबर थर्ड आहे, what is the name of the resistor as shown in the figure. आता हे फिगरवर पण त्या ठिकाणी क्वेश्चन विचारतात, तर हे जे फिगरमध्ये दिलं आहे रजिस्टर त्याचं नाव काय आहे हे तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याचं नाव काय विद्यार्थी मित्रांनो, कार्बन कंपोजिशन रजिस्टर पण याचं नाव नाही आहे, कार्बन फिल्म पण याचं नाव नाही आहे आणि मेटल फिल्म पण या ठिकाणी नाव नाही. रजिस्टरवर क्वेश्चन विचारला आहे, आयडेंटिफिकेशनची डायग्रामवर क्वेश्चन आहे, त्या ठिकाणी याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो, वायर वाउंड रजिस्टर या ठिकाणी याचा आन्सर आहे. समोर बघा क्वेश्चन नंबर फोर पटापट घेणार आहे मी, म्हणजे तुमचं लगेच त्या ठिकाणी तुम्ही रिवाइज करू शकता. बघून घ्या, डायग्रामवर क्वेश्चन खूप जास्त विचारले गेले आहेत, डायग्रामॅटिकल रिप्रेझेंटेशनवर खूप जास्त क्वेश्चन या ठिकाणी विचारले गेले आहेत. What is the type of test is domestic wiring installation as shown in the figure. तर हे टाईप ऑफ टेस्ट कुठली आहे, डोमेस्टिक वायरिंगची कुठली टेस्ट आहे ही ठिकाणी या ठिकाणी सांगायची आहे. ते आन्सर काय बघून घ्या, याचा आन्सर आहे पोलॅरिटी टेस्ट आहे.
ठीक आहे. तर डायग्रामवर पण या ठिकाणी क्वेश्चन विचारले गेले. ही डायग्राम तुम्हाला आयडेंटिफिकेशनसाठी डायग्राम ही ओळखली असेल तुम्ही, डायग्राम तुमच्या सिलेबसमध्ये डायग्राम एकदा पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला क्वेश्चनचा आन्सर देता येईल. क्वेश्चन नंबर फिफ्थ या ठिकाणी विचारला गेला होता मागच्या वर्षी, which which is the semiconductor material. Semiconductor topic एकदा वाचून घ्या किंवा त्याच्यावरही क्वेश्चन विचारला गेला आहे. तर जर्मेनियम हा सेमी कंडक्टरचा या ठिकाणी मटेरियल आहे. मॅग्नेन मॅग्निन नाही आहे, युरेका नाही आहे, एबोनाइट नाही आहे. याचा आन्सर काय या ठिकाणी ए आहे. ठीक आहे. क्वेश्चन नंबर सिक्स बघून घ्या. क्वेश्चन नंबर सिक्स मध्ये विचारलं होतं which load condition the phase current of a three phase circuit are same. तर कोणत्या लोड कंडिशनमध्ये थ्री फेज थ्री फेज सर्किटचे फेज फरक कोणत्या लोड स्थिती समान आहेत या या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. तर ज्या ज्या ऑप्शनमध्ये अनबॅलन्स दिला आहे ते आन्सर या ठिकाणी रॉंग आहे. त्याचा आन्सर काय आहे, ॲट बॅलन्स लोडसाठी ते तुमचं थ्री फेज सर्किट आहे सेम असतं. ठीक आहे. लोड फेज करंट हा थ्री फेज सर्किटसाठी कुठल्यासाठी सेम असतो विद्यार्थी मित्रांनो, हा जो तुमचा बॅलन्स सर्किट आहे त्याच्यासाठी हे सेम असतात. क्वेश्चन नंबर सेवन या ठिकाणी बघून घ्या. क्वेश्चन नंबर सेवन मध्ये which is use to measure the size of the conductor. तर साईज ऑफ the कंडक्टरसाठी तुम्हाला डोळे बंद करून आन्सर यायचं S W G standard wire gauge. या ठिकाणी तुम्हाला डोळे बंद करून या ऑप्शनला क्लिक करायचं, ऑप्शन नंबर सी. हे तुमचं काय स्टँडर्ड वायर गेज तुम्ही काय करता कंडक्टरची या ठिकाणी जाडी मोजण्यासाठी वापरता. ठीक आहे. क्वेश्चन नंबर एट बघून घ्या. थोडा थेरॉ थेरॉटिकल क्वेश्चन नाही, हा न्यूमॅरिकल बेस्ड क्वेश्चन आहे. तुम्हाला या ठिकाणी डायग्राम दिली आहे one point five volt one point सगळे सिरीजमध्ये या ठिकाणी जॉईन केलेला रेजिस्टन्स. तर त्या ठिकाणी तुम्हाला काय काढायचं आहे, त्या टोटल व्होल्टेज तुम्हाला त्या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे. त्याचा आन्सर तुम्ही जॉईन करू शकता आणि याची थेअरी एकदा वाचून घ्या जेणेकरून तुम्हाला याचा आन्सर तुम्हाला काढता येईल. त्याचा आन्सर आहे वन पॉईंट फाईव्ह व्होल्ट. ठीक आहे. तो टॉपिक वाचून कशा प्रकारे आपण काढतो या ठिकाणी बघून घ्या. Question number nine, what is the term for the time taken by fuse to interrupt the circuit circuit in fault. तर विद्युत मंडळात दोष उत्पन्न झाला झाल्यानंतर फ्यूजने मंडळ खंडित करण्याकरिता घेतलेल्या वेळेच्या संज्ञेस काय म्हणतात? ठीक आहे. जर समजा तुम्हाला what is the term for the time taken by the fuse, म्हणजे फ्यूजने किती टाइम घेतला आहे to interrupt the circuit in fault. जर समजा सर्किटमध्ये फॉल्ट आला तर फ्यूजने किती इन टाइम घेतलाय, इंटरप्ट टाइम घेतलाय हे तुम्हाला सांगायचं. त्याला तुम्ही काय म्हणू शकता हे या ठिकाणी विचारलं गेलं. त्याला तुम्ही फ्यूज फॅक्टर फ्युजिंग फॅक्टर म्हणू शकत नाही आपण, त्याला फ्युजिंग करंट नाही म्हणू शकत, टाइम फॅक्टर नाही, त्याला आपण काय बोलू शकतो, कट ऑफ फॅक्टर या ठिकाणी आपण त्याला म्हणू शकतो. क्वेश्चन नंबर टेन बघून घ्या. What is the unit unit of per permeance. परमियन्सचे unit काय आहे जे या ठिकाणी डायरेक्टमध्ये गेले आहे बघून घ्या. पर युनिटमध्ये याचा आन्सर राहणार आहे. तर पर युनिटमध्ये कुठले कुठले ऑप्शन आहे, तर पर युनिट हे ऑप्शन नाही आहे. पर युनिट म्हणजे काय, डिवाइडमध्ये, म्हणजे त्या ठिकाणी वर एक संख्या असेल, समजा फॉर एक्झाम्पल एक संख्या असेल वाय, याला काय म्हणतो आपण पर युनिटमध्ये जे जे ऑप्शन आहे ते ऑप्शन या ठिकाणी करेक्ट होऊ शकतात. म्हणजे ऑप्शन नंबर वन तर ऑलरेडी गेलेला आहे. तर त्या ठिकाणी बघून घ्या ऑप्शन नंबर बी पण याचा आन्सर राहणार नाही. स्क्वेअर मीटर नसतं, अँपियर टर्न्स त्या ठिकाणी मोजल्या जातात परमियन्स मोजण्यासाठी, म्हणून याचा आन्सर काय या ठिकाणी सी आहे.
तर बी पण याचा आन्सर नाही आहे आणि डी पण याचा या ठिकाणी आन्सर नाही आहे. तर ऑप्शन नंबर आपलं क्वेश्चन नंबर एक इलेवन बघून घे काय आहे, which wiring is suitable for temporary installation. तर टेम्पररी इन्स्टॉलेशनसाठी कुठली वायरिंग सुटेबल आहे बघून घ्या. खूपच डीप डीप क्वेश्चन या ठिकाणी विचारले गेले आहेत. ही सिरीज खूपच या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे. तर बघून घ्या, तर तात्पुरत्या इन्स्टॉलेशनसाठी कोणत्या प्रकारची वायरिंग योग्य आहे. जर तात्पुरतं तुम्हाला इन्स्टॉलेशन करायचं त्या ठिकाणी काय आहे, क्लीट वायरिंग त्या ठिकाणी इम्पॉर्टंट असेल. तुम्हाला तात्पुरते जर तुम्हाला इन्स्टॉलेशन करायचं असेल तर तुम्ही क्लीट वायरिंग त्या ठिकाणी करू शकता. खूपच डीप क्वेश्चन आहे हा. ऑप्शन नंबर ए पण नाही याचा आन्सर, बी पण नाही आहे, सी पण नाही आहे. याचा आन्सर किती आहे विद्यार्थी मित्रांनो, डी आहे. क्लिंट वायरिंग त्या ठिकाणी करतो आपण टेम्पररी वायरिंग सुट इन्स्टॉलेशनसाठी. समोर क्वेश्चन नंबर बारा, what is the what is the change of resistance value of conductor as its diameter is double. तर what is the change of resistance value of the conductor as the diameter is double. हा तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन आहे थोडासा, त्याची थिअरी जर तुम्ही वाचली तर तुम्हाला याचा आन्सर बरोबर समजेल की decrease to the four times. जर समजा रेजिस्टन्सचा व्हॅल्यू जर what is the change of resistance value of conductor diameter जर तुम्ही डबल केली तर काय होते, व्हॅल्यू डिक्रीज होत असते. जर रेजिस्टन्स डायमीटर जर तुम्ही बदलली ना तर जसजसे डायमीटर बदलणार तसं तसं तुमचे जे फॉर एक्झाम्पल जे रेजिस्टन्सचे व्हॅल्यू आहे ते डिक्रीज होत जाते. ठीक आहे, तर इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतात ते, म्हणजे व्यस्त प्रमाणात असतात. म्हणून डिक्रीज जे आन्सर आहे, इन्क्रीज तर आन्सर ऑलरेडी नसणारच, नो चेंज तर आन्सर नाही आहे. तर तुमच्याकडे सी आणि डी, तर decrease half of the value नसणार, decrease to the four time या ठिकाणी असणार. हे आन्सर तुमचं या ठिकाणी आहे. तर म्हणून ऑप्शन नंबर बघून घ्या मित्रांनो मित्रांनो ऑप्शन नंबर जे तुमच्याकडे सी आहे ते ऑप्शन नंबर सी त्या ठिकाणी तुमचा आन्सर होऊ शकते. ऑप्शन नंबर सी तुमचं या ठिकाणी आन्सर आहे, बघून घ्या. ऑप्शन नंबर सी आन्सर आहे. समोर बघून घ्या, what is the change in value of resistance of conductor if its cross section area is double. बघून घ्या, हे खूपच डीप क्वेश्चन तुम्हाला विचारले गेलेले आहेत. हे तुम्हाला थेअरी वाचल्याशिवाय क्वेश्चन त्या ठिकाणी सॉल्व्ह करता येणार नाहीत. तर याही ठिकाणी जेव्हा जेव्हा इन्क्रीज झालं, what is the change in the value of resistance of conductor if cross section area जर वाढवला तर सगळ्या गोष्टी या ठिकाणी डिक्रीज होतात. इन्क्रीज व्हायचा प्रश्न या ठिकाणी निघत नाही. जे जे इन्क्रीज वाले ऑप्शन्स आहेत, नो चेंज पण होणार नाही. तर या ठिकाणी दोन ऑप्शन आहे, बी आणि सी जे डिक्रीज वाले आहेत. तर त्या ठिकाणी तुम्हाला टू टाइम डिक्रीमेंट या ठिकाणी फोर टाइम होणार नाही, त्या ठिकाणी टू टाइम डिक्रीमेंट आहे. म्हणून ऑप्शन नंबर बी तुमच्या या ठिकाणी काय विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहे. तर बघून घ्या, क्वेश्चन नंबर चौदा विचारला होता, where the recording instrument where the recording instrument is use. तर जे रेकॉर्डिंग इन्स्ट्रुमेंट आहे ते काय कुठल्या ठिकाणी त्या ठिकाणी यूज होतात, कुठे वापरले जातात बघून घ्या. मराठीमध्ये पण सुद्धा गिवन आहे. तर मी थोडंसं इंग्लिशमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो, जेणेकरून तुम्हाला मराठी तर वाचता येतेच, पण काही शब्द जे असतात इंग्लिशची वाक्यरचना ते तुम्हाला त्या ठिकाणी समजली पाहिजे. म्हणून मी थोडंसं इंग्लिशमध्येच क्वेश्चन वाचून तुम्हाला मराठीमध्ये सांगतो एक एक शब्द. ठीक आहे, त्याचा आन्सर काय आहे, To register the quality. त्याचा आन्सर टू रजिस्टर the क्वालिटीसाठी तुम्हाला या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट वापरता. तर बघून घ्या क्वेश्चन नंबर चौदा आपल्या या ठिकाणी. हे याच्या मागची सिरीज मागचं कारण काय तुम्हाला समजलं असेल की जे तुम्हाला या ठिकाणी टॉपिक क्वेश्चन विचारले आहे ते टॉपिक तुम्ही चांगले करून जा, जेणेकरून याही वर्षी त्याच्यावर जर क्वेश्चन आला, कुठलाही क्वेश्चन जर आला, क्वेश्चन माइट बी पॉसिबल आहे की या ठिकाणी क्वेश्चन रिपीट पण होऊ शकतात किंवा क्वेश्चन या ठिकाणी समजा टॉपिकचा दुसरा क्वेश्चन विचारला जातील पण टॉपिक सेम असतील, म्हणून तुम्हाला ही टेक केअर करणे गरजेचं आहे. क्वेश्चन नंबर पंधरा बघून घ्या. Which is the correct sequence of the operation to perform while using the fire extinguisher? Which is the correct sequence of operation to be performed while using the fire extinguisher? J fire extinguisher आहे ते तुम्हाला कुठल्या टाईपमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला बघायचं आहे, ते तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. ठीक आहे. पूल बघा, पूल एम म्हणजे समजा फायर एक्सटिंग्विशर जर तुम्हाला कुठल्या याच्यावर जर तुम्हाला त्या ठिकाणी मारायचं असेल, समजा आग लागली असेल, तुम्हाला कुठल्या प्रकारे पॅटर्न त्या ठिकाणी फॉलो करायचा, पहिले तुम्हाला पुल करावं लागेल, त्याची जे पिन आहे ते काढावं लागेल, नंतर तुम्हाला एम करावं लागेल, टार्गेट कुठे आग लागलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल, स्क्वीज करावं लागेल, नंतर स्वीप करावं लागेल. त्याच्यानंतर समोर जे ऑप्शन आहे, समोरचं ऑप्शन जे आहे त्या ठिकाणी स्वीप, तर हे तुमचा जो करेक्ट जो पॅटर्न आहे तो ए आहे. तुम्हाला पहिले पुश करता येणार नाही, तुम्हाला पहिले पुल तर करता येतात, पुश नाही तुम्हाला करावं लागेल, पहिले तुम्हाला पुल करावं लागेल. पुलवर दोन ऑप्शन आहेत, ए आणि सी आहे. ते करेक्ट सिक्वेन्स तुमच्या या ठिकाणी ए आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, समोर बघून घ्या क्वेश्चन नंबर सोळा बघून घ्या. How the capacity of the batteries are specified. जर बॅटरीचे कॅपॅसिटी असतात ते कशा प्रकारे स्पेसिफाय करतात, ते अँपियर अर्न ते स्पेसिफाय करतात, ते वॅटने करत नाहीत, कारण की बॅटरीमध्ये काय असतो त्या ठिकाणी बॅटरीमध्ये करंट असतो ए, त्याला आपण अँपियर बोलतो. व्होल्टेज अँपियर पण हो- असू शकणार नाही आणि व्होल्ट पण त्या ठिकाणी असू शकणार. आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो, बी त्याचा आन्सर आहे. समोर जो ऑप्शन नंबर सतरा, सॉरी क्वेश्चन नंबर सतरा बघून घ्या. Which wiring installation use use the system earthing. आता अर्थिंग जर तुम्हाला करायचं असेल, कुठल्या वायरिंग इन्स्टॉलेशनमध्ये सिस्टम अर्थिंग केला जातो. आता कुठल्या वायरिंग इन्स्टॉलेशन तुम्हाला सिस्टम सिस्टम त्या ठिकाणी अर्थिंग केला जातो हे तुम्हाला सांगायचं आहे. तो गोडविंग वायरिंगमध्ये पण आपण करत नाही, डोमेस्टिक वायरिंगमध्ये पण आपण करत नाही. ऑप्शन नंबर डी काय आहे, कमर्शियल वायरिंगमध्ये सुद्धा आपण करते. कसं कमी करतो आपण, सबस्टेशन सबस्टेशनमध्ये त्या ठिकाणी करतो. याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो, सबस्टेशन आहे. बघून घ्या, खूपच डीप क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. जे electrician विद्यार्थी आहेत माझे, त्या विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी समजलं असेल हे सिरीजचा मोटिव्ह काय आहे, हे सिरीज कशा प्रकारे तुम्हाला यूज होईल आणि कशा प्रकारे पेपर पॅटर्न त्या ठिकाणी तुमचा राहील. ठीक आहे, तो क्वेश्चन नंबर अठरा बघून घ्या. What is the purpose of the circuit diagram is in the wiring installation. तर सर्किट डाय सर्किट डायग्रामचा पर्पज काय असते वायरिंग इन्स्टॉलेशनमध्ये? तर जर तुम्हाला सर्किट डायग्राम जर तुम्हाला काढा काढावं लागेल पहिले, जेव्हा तुम्ही वायरिंगची इन्स्टॉलेशन करता सर्किट डायग्राम खूप महत्त्वाचा त्या ठिकाणी टेक पार्ट करतो. ठीक आहे, तेच तुम्हाला या ठिकाणी बघायचं आहे. तर बघून घ्या ऑप्शन नंबर ए त्याचा करेक्ट आन्सर आहे to show the schematic connection of the circuit for a specific task, बरोबर आहे. To show the physical position, no. To estimate the cost of the various accessories, no. To estimate the various accessories in in the circuit, नाही. To show the schematic connection, जोपर्यंत तुम्हाला कनेक्शन कुठे आहे माहीत पडणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी इन्स्टॉलेशनच करू शकणार नाही. म्हणून मेन पर्पज काय आहे, ए ऑप्शन या ठिकाणी मेन पर्पज आहे. ऑप्शन नंबर बी पण नाही आहे, सी पण नाही आहे, डी पण नाही. ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल मेन पर्पज काय आहे, ऑप्शन नंबर ए त्या ठिकाणी मेन पर्पज आहे. What is the function of the circuit breaker? जे तुमच्या सर्किट ब्रेकरचं फंक्शन काय असते? सर्किट ब्रेकर म्हणजे काय? M C B, C B म्हणजे सर्किट ब्रेकर. ठीक आहे. मिनिएचर सर्किट ब्रेकरचं त्या ठिकाणी सर्किट ब्रेकर या ठिकाणी विचारलं आहे. एम सी म्हणजे काय? मिनिएचर सर्किट ब्रेकर असतो. पण या ठिकाणी तुम्हाला सर्किट ब्रेकरचं या ठिकाणी फंक्शन काय ते तुम्हाला या ठिकाणी विचारलं आहे. खूपच डीप क्वेश्चन आहे. Break the circuit automatically at a abnormal condition, बरोबर आहे. Option number B is a correct answer. To connect the circuit, no. Break the circuit automatic normal condition, no. Normal condition कशाला सर्किट ब्रेक करायचं नाही. आपल्याला काय करावं लागेल? ॲबनॉर्मल ज्या कंडिशन आहेत त्या ॲबनॉर्मल कंडिशनमध्ये तुमचं सर्किट ब्रेक झालं पाहिजे. आग लागली जर समजा वायर त्या ठिकाणी कुठे जर टच झाले असतील दोन वायर, तर त्या ठिकाणी काय आग लागू शकते ना, त्याच्या पहिले तुम्हाला ते काय करावं लागेल? सर्किट ब्रेक त्या ठिकाणी करावं लागेल. तर ते करण्याचं काम आहे एम सी बीचं. काय मिनिएचर सर्किट ब्रेक असतो किंवा सर्किट ब्रेकर असतो, त्याचं काम आहे ते. क्वेश्चन नंबर बघून घ्या twenty. What is the formula for the reactive power P R in an A C circuit? Reactive power मध्ये काय फंक्शन आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी विचारलं गेलेलं आहे. बघून घ्या, याचा आन्सर आहे हे. तुम्हाला डीप तुम्हाला त्या ठिकाणी थेरी वाचायला लागेल, त्यामुळे तुम्हाला याचा आन्सर समजायचा. आन्सर काय? P R is equal to V I sine theta याचा आन्सर आहे करेक्ट. समोर एकवीस, which A C circuit contain the phase relation between the voltage V and current I? ठीक आहे, as shown in the figure. तर बघून घ्या, हे फिगर वन डायग्राम या ठिकाणी गिवन आहे. तर प्युअर इंडक्टिव्ह सर्किट त्याला बोलतो आपण, प्युअर इंडक्टिव्ह सर्किट आपण त्याला बोलू शकतो. प्युअर रेजिस्टर सर्किट याला बोलतो का? नाही. रेजिस्टन्स अँड कॅपॅसिटर सर्किट बोलतो का? नाही. याचा आन्सर काय आहे? प्युअर इंडक्टिव्ह सर्किट आपण याला बोलतो, प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किट आपण याला बोलत नाही. समोर बघून घ्या, क्वेश्चन नंबर बावीस काय विचारला होता? What is the condition for resonance in R L C circuit? What is the condition for the resonance? काय असतं? X L is equal to X C. Inductor रेजिस्टन्सचं काय असतं? Is equal to असतात दोन्ही गोष्टी, ना ग्रेटर दॅन नसतात, कुठल्याही प्रकारचा अनबॅलन्स त्या ठिकाणी नसतो. तर दोघी गोष्टी काय असतात त्या ठिकाणी? इक्वल असतात. हे तुम्हाला या ठिकाणी सांगायचं. क्वेश्चन नंबर तेवीस बघून घ्या. What is the name of the transformer as shown in the figure? या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर दिला आहे, याचं नाव काय? कोर टाईप ट्रान्सफॉर्मर. याचं नाव काय विद्यार्थी मित्रांनो? कोर टाईप ट्रान्सफॉर्मर याचं नाव आहे. ठीक आहे, कोर टाईप ट्रान्सफॉर्मर याचं नाव आहे. ऑडिशन ऑडिओ फ्रिक्वेन्सी ट्रान्सफॉर्मर आहे का? हे नाही, काही ऑप्शन नाही आहे. Shell type transformer no. Auto transformer याचा आन्सर काय? कोर टाईप ट्रान्सफॉर्मर याचा आन्सर या ठिकाणी आहे. बघून घ्या कशा प्रकारे क्वेश्चन या ठिकाणी विचारले. ट्रान्सफॉर्मर दोन क्वेश्चन विचारले गेले आहेत. ठीक आहे. Which factor affect the polarity of the electromagnet? कोणचा फॅक्टर इलेक्ट्रोमॅग्नेटच्या पोलॅरिटीसाठी अफेक्ट करतो?
किंवा त्याच्यावर परिणाम होतो, हे तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याचा आन्सर काय आहे? डायरेक्शन ऑफ the करंटवर ते काय करतात? अफेक्ट करतात. ठीक आहे. चुंब स्ट्रेंथ ऑफ the magnetic, चुंबकीय क्षेत्राची क्षमतासाठी नाही करत, लेंथ ऑफ the कोइलसाठी नाही करू शकत, स्ट्रेंथ ऑफ the करंटसाठी नाही करत, ते कशा डायरेक्शन ऑफ the करंटसाठी करतात. म्हणजे याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो? डी आहे. समोर बघून घ्या, which method is use for the measuring one ohm to the one mega ohm range resistance? Which method is use for measuring? खाली कुठली मेथड आपण त्या ठिकाणी यूज करतो? We Wheatstone Wheatstone bridge method त्या ठिकाणी आपण वापरतो. व्हीटस्टोन ब्रिजमध्ये तुम्हाला माहिती ब्रिज आपण तयार करतो असा चार याचा, तर ते तुम्हाला व्हीटस्टोन ब्रिज मेथड त्या ठिकाणी वापरतो. वन ओमसाठी आणि वन मेगा ओमसाठी रेंज किती असते हे त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं. समोरचा क्वेश्चन नंबर सव्वीस, what is the phase dis displacement in a single phase circuit? What is the phase uh, what is the phase displacement in a single phase circuit? काय आहे फेज डिस्प्लेसमेंट काय सिंगल फेज सर्किटचं? तर नाईन्टी असतो. फेज डिस्प्लेसमेंट सिंगल फेज सर्किटचा किती असतो विद्यार्थी मित्रांनो? नव्वद असतो. एकशे ऐंशी सुद्धा, एकशे ऐंशी म्हणजे सरळ नाही, सरळ लाईन मध्ये एकशे ऐंशी असताना नाही, एकशे वीस पण नसतो. जे आन्सरमध्ये नाईन्टी आहे ते आन्सर तुम्हाला ठिकाणी टिक केलेलं आहे. बघून घ्या, आन्सर बरोबर टिक केलेलं आहे पोरांनी. सत्तावीस, क्वेश्चन नंबर सत्तावीस, which criteria must be satisfied for the quality of P P E? P P E म्हणजे काय असतं? पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट. ठीक आहे. Which criteria must be satisfied for the P P E? It should be stand for hazard, बरोबर आहे. It cannot be use for the long period, हे असू शकत नाही. म्हणजे काय, क्वालिटी कुठली या ठिकाणी? पीपीई म्हणजे पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट असतात. ठीक आहे. त्याच्यामध्ये कुठली क्वालिटी या ठिकाणी सांगायची आहे? तर cannot be use for the long period, made by non standard material obviously नाही, लो कॉस्ट नाही. याचा आन्सर काय? करेक्ट आन्सर मला वाटत आहे ए या ठिकाणी, एस या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. What is the name of the accessory use in the electrical appliances as shown in the figure? ठीक आहे. What is the name of the accessory use in the electrical appliances as shown in the figure? Figure जास्त क्वेश्चन विचारले गेले. यालाच काय बोलतो आपण? Iron connector with the direct entry. Iron connector with the direct entry. आपण याला पिन सॉकेट आपण बोलू शकत नाही, टू पिन सॉकेट नाही, थ्री पिन सॉकेट आपण याला बोलू शकत नाही, फ्लॅट कनेक्टर आपण याला बोलू शकत नाही. याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो? सी आहे. क्वेश्चन नंबर एकोणतीस बघून घ्या. Which effect of the electric current take takes place in the cooking range? Cooking range म्हणजे which F effect of the electric current take place in the cooking range? विद्युत प्रवाहाच्या कोणत्या परि परिणाम स्वयंपाकाच्या श्रेणीमध्ये होतो? तर हिटिंग इफेक्ट त्या ठिकाणी होतो. जोपर्यंत तुमची हीट होणार तोपर्यंत तुमचा स्वयंपाक त्या ठिकाणी शिजणार नाही. केमिकल इफेक्ट होणार का? नाही, ऑब्विसली नाही. त्या ठिकाणी मॅग्नेटिक इफेक्ट होणार का? नाही. केमिकल इफेक्ट पण होणार नाही, मॅग्नेटिक इफेक्ट पण होणार नाही किंवा गॅस आयनायझेशन पण. त्याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो? हिटिंग इफेक्टने तुमचं जेवण त्या ठिकाणी कुकिंग रेंजसाठी आपण वापरतो.
चला, क्वेश्चन नंबर तीस बघून किती क्वेश्चन आले. तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस. इथून तुमचा दुसरा सेशन लागणार आहे. बघा, तुम्हाला पहिलेच बोललो मी, अडतीस क्वेश्चन त्या ठिकाणी विचारले गेलेले. तर आता आपण कुठल्या क्वेश्चनमध्ये होतो विद्यार्थी मित्रांनो? हा, कुकिंग रेंजच्या. आता क्वेश्चन नंबर त्या ठिकाणी तीस बघूया. Which material is used to make the uh, make the control spring in the measuring instrument? मापन यंत्रामध्ये कंट्रोल स्प्रिंग बनवण्यासाठी कोणती सामग्री वापरली जाते? फॉस्फरस ब्रॉन्झ त्या ठिकाणी वापर. सामग्री म्हणजे काय आहे, कुठल्या प्रकार सामग्री म्हणजे काय असतं बघा, मटेरियल. सामग्रीला काय बोलतो आपण? बेसिकली मटेरियल वापरले जाते कधी? Control spring in the measuring instrument. त्या ठिकाणी कुठली सामग्री वापरतो आपण? फॉस्फरस ब्रॉन्झ या ठिकाणी वापरतो. सिल्वर, कोणाला काही डाऊट असतील तर मला सांगा दोन मिनिटात. सिल्वर त्या ठिकाणी वापरत नाही आपण. ही सिरीज काय आहे? ही सिरीज काय विद्यार्थी मित्रांनो, ही सिरीजमध्ये आपण जे प्रिव्हियस वाले जे क्वेश्चन पेपर होते ते प्रिव्हियस वाले क्वेश्चन पेपरचा आपण या ठिकाणी आढावा घेणार आहे. ठीक आहे, जेणेकरून जे आता नवीन विद्यार्थी आहेत आपल्या I T आयचे, त्या विद्यार्थ्यांना कुठल्या प्रकारच्या या ठिकाणी डाऊट राहणार नाही. ठीक आहे, म्हणजे कुठल्या टॉपिकवर किती क्वेश्चन विचारले, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी या ठिकाणी क्लिअर आहेत. तर ते टॉपिक प्रॉपरली तुम्ही वाचून घ्या आणि जे क्वेश्चन विचारले गेले त्या क्वेश्चनवर थोडंसं आपण डिस्कस करून जर तुमच्याकडे जर थेरीचं पुस्तक आहे ते तुम्ही साईडला ठेवा. ठीक आहे, ते वाचून वाचून क्वेश्चन थेरी वाचून तुम्ही क्वेश्चनला इझिली त्या ठिकाणी त्या ठिकाणी काय करू शकता, टिकमार्क करू शकता करेक्ट ऑप्शनला. ठीक आहे, तेच या या आजच्या सेशनचं टॉपिकचं या ठिकाणी काय आहे, मोटिव्ह आहे. समोर बघा, Gas ionization effect, which electrical effect work on electric bells. Electric bell जे असतात, डिंग डॉंग बेल वगैरे असतात, त्याच्यामध्ये कुठल्या भागात मॅग्नेटिक इफेक्टने त्या वाजतात. मग करंग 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 करणार असतात ना, ते एकदा उघडून बघा, तुम्ही वर्कशॉपमध्ये उघडून बघितलं असेल, त्याच्यामध्ये काय असतंय, करंट फ्लो झाला की त्याच्यामध्ये काय होतात, मॅग्नेटिक इफेक्ट तयार होतो. आणि मॅग्नेटिक इफेक्ट जर तयार झाला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय होतं त्या ठिकाणी, त्याचे त्या ठिकाणी एक व्हायब्रेटिंग या ठिकाणी एक असं बेल सारखं असतं, त्याच्यावर ते काय करतो, टोला काय करतो त्या ठिकाणी व्हायब्रेट होतो आणि त्याला काय करतो, हिट करत असतो कॉन्स्टंटली, जेणेकरून जो व्हॉइस आहे, जो आवाज त्या ठिकाणी तयार होतो. ठीक आहे, तर ते कशामुळे होतो बेटा, आयोना गॅस आयोनायझेशन इफेक्टने होणार नाही, केमिकल इफेक्टने होणार नाही, हिटिंग इफेक्ट. याचा आन्सर काय आहे, मॅग्नेटिक इफेक्टने त्या ठिकाणी होतो. क्वेश्चन नंबर बत्तीस, which is the proportional for the deflection of the ohmmeter ohmmeter needle in each resistance resistance tester. तर अर्थ रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेस्टरमध्ये ओ रेस्टरमध्ये ओहम मीटर काट्याच्या खाल हालचालीकरिता काय अनुपातित अनुपातित आहे? रेशो तुम्हाला या ठिकाणी अनुपातित म्हणजे काय, तुम्हाला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काय विचारलेलं आहे, प्रोफेशनॅलिटीचा एक तुम्हाला रेशो विचारलेला आहे. त्याचा आन्सर काय, speed speed of the handle rotation होणार का नाही, current in the Current in current coil होणार का? नाही. करंट इन पोटॅ पोटेन्शियल कॉईल होणार नाही. याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो? बी याचा आन्सर राहील. आता बघा क्वेश्चन नंबर थर्टी थ्री. आपले टोटल आता बत्तीस क्वेश्चन आपण बघितलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला बघायचे आहेत उरलेले सहा क्वेश्चन. तेहतीसवा क्वेश्चन ट्रेड थेरीचा बघून घ्या. Which force is required to move the pointer from the zero position in the indication instrument? म्हणजे सूचक साधनांमध्ये इंडिकेटर इंडिकेटिंग इन्स्ट्रुमेंट. ठीक आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट बघून घ्या. Controlling phase, deflection deflection force, air friction damping, eddy current damping. याचा आन्सर काय? डिफ्लेक्टिंग फोर्स याचा आन्सर होऊ शकतो. याचा आन्सर डिफ्लेक्टिंग फोर्सच आहे, कंट्रोलिंग फोर्स नाही आहे, एअर फ्रिक्शन डॅम्पिंग नाही आहे, डॅम्पिंग नाही. डॅम्पिंग म्हणजे तुम्हाला माहिती असेल की जर समजा एखादा समजा फॉर एक्झाम्पल एक डॅम्पिंग इफेक्ट असतो फिजिक्समध्ये, त्याच्यावर ह्या डॅम्पिंग तुम्हाला बघता येतं. बघा पाण्यामध्ये समजा जर तुम्ही एखादा जर लाकडाचा तुकडा टाकला तर काय असतं, मागे पुढे मागे पुढे जर प्रेशर दिलं तर काय होते, प्रेशर या ठिकाणी रिअप्लाय होते. जर पाण्यात जर तुम्ही कुठली गोष्ट दाबली तर ते असं रिअप्लाय होते, जेणेकरून त्याला आपण डॅम्पिंग म्हणतो. तर एनिवे तो दुसरा पार्ट आहे, पण या ठिकाणी करेक्ट आन्सर काय आहे? डिफ्लेक्शन फोर्स याचा करेक्ट आन्सर आहे. What will will happen if resistor is open in the series circuit? What will happen if resistor is open in the series circuit? जर रेजिस्टर जर ओपन झालं सिरीज सर्किटमध्ये काय होणार आहे? Total supply will be appear across the open circuit. Total supply voltage will appear across the open circuit. ठीक आहे, याचा आन्सर काय? टोटल सप्लाय या ठिकाणी will appear across the open circuit या ठिकाणी याचा आन्सर आहे. More powerful loss in the open open resistor आहे का? नाही. Full current will flow through the open circuit resistor आहे का? नाही. No voltage will appear across the open circuit आहे का? नाही. याचा आन्सर काय आहे? सी आहे. Total supply will will appear across the open circuit correct answer याचं हे आहे. क्वेश्चन नंबर पस्तीस. Question, what does the number one point forty present if the standard conductor is design seven by one seven by one point forty? या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे area of the cross section, diameter of the each conductor correct, diameter of the each conductor या ठिकाणी करेक्ट आहे. म्हणजे अडकलेल्या कंडक्टर दहा स्क्वेअर स्क्वेअर बघून घ्या, दहा हा म्हणून नामित केलेल्या असल्यास संख्या वन पॉईंट वन कार्य दर्शवतात. म्हणजे what does the number of one point forty percent if the standard conductor is design as a सात सात बाय वन पॉईंट फोर्टी? त्याचा आन्सर काय? Diameter of the each conductor. हा क्वेश्चन थोडासा बघून घ्या. एरिया क्रॉस सेक्शन नाही आहे, रेडियस नाही आहे, डायमीटर नाही आहे, diameter of the each conductor त्या ठिकाणी आन्सर आहे. बघा क्वेश्चन शेवटचा क्वेश्चन आहे ट्रेड थेरीचा. आपण ट्रेड थेरीचा सेक्शन घेऊन नंतर आपण शेवटचा क्वेश्चन म्हणजे अर्धेच क्वेश्चन आहे ठिकाणी. ठीक आहे. क्वेश्चन नंबर छत्तीस, which loss which loss is assign by the open circuit test for the transformer? त्या ठिकाणी काय आहे? कोर लॉस त्या ठिकाणी होतो. कॉपर लॉस होणार नाही, एडी करंट लॉस होणार नाही, हिस्टेरिसिस लॉस होण्याचा आन्सर काय? कोर लॉस त्या ठिकाणी याचा आन्सर होईल.
समोरचा question, what is the reason for the supply A C current to electrode for the measuring each resistance? A C to electric for the measuring each resistance. Resistance what is the कारण काय supplying A C to the electrode for the measuring the earth resistance? त्याचा काय आहे म्हणजे रिझन काय आहे? अर्थ रेजिस्टन्स मोजण्याकरता इलेक् इलेक्ट्रोड ए सी सप्लाय का देतात हे तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याचा आन्सर काय? Avoid the effect of the elect electrolyte E M F interface. त्याचा आन्सर काय? Avoid the effect of electrolyte electro electrolytic F interface टाळण्याकरिता आपण त्याचा वापर करतो. क्वेश्चन नंबर अडतीस, शेवटचा क्वेश्चन आहे ट्रेड थेअरीचा. What is the इम्पिडन्सचा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलेला आहे. झेड म्हणजे काय असते? Impedance. Letter J indicate by the formula M Z I T. हा वेगळा क्वेश्चन आहे, ठीक आहे. E C E of the electrode current, याचा आन्सर काय? E C of the electrolyte current. Amount of current नाही आहे, टाइम इन सेकंड नाही आहे, मेश डिकम्पोजिशन, याचा आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो? E E C of the electrolyte current या ठिकाणी याचा आन्सर आहे. तर हे होते ट्रेड थेअरीचं या ठिकाणी सेशन. तर पुढच्या सेशनमध्ये आपण बघणार आहे वर्कशॉप कॅल्क्युलेशनचे सहा क्वेश्चन असतात, त्यानंतर ईडीचे सहा क्वेश्चन असतात. तर पुढच्या टॉपिकमध्ये आपण जे आपले एम्प्लॉईचे क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन कव्हर करू, जेणेकरून तुम्हाला कुठल्या प्रकारचा डाऊट या ठिकाणी राहणार नाही. कारण का व्हिडिओ खूप लेंदी झाला आहे, पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ झाल्यामुळे तर पुढचा सेशन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी कव्हर करू. तर आजचा सेशन खूप महत्त्वाचा होता. जे तुमचे प्रिव्हियसवाले क्वेश्चन होते, प्रिव्हियसवाला जो क्वेश्चन पेपर होता त्याच्यावर कशा प्रकारे क्वेश्चन विचारले गेले तुम्हाला हे सगळं समजलं असेल. रितेश नावाच्या विद्यार्थ्याचा हा क्वेश्चन पेपर आहे, जेणेकरून जे आता जे पेपरला जातील पोरं आमचे फर्स्ट इयरचे त्यांना कुठल्या प्रकारचा डाऊट त्या ठिकाणी राहणार नाही, कन्फ्युजन त्या ठिकाणी राहणार नाही. ठीक आहे, चला तर मग पुढच्या सेशनमध्ये आपण एम्प्लॉई स्किलचे सगळे क्वेश्चन घेऊया, त्यानंतर ईडीचे क्वेश्चन घेऊया, त्यानंतर आपण वर्कशॉप कॅल्क्युलेशनचे काही क्वेश्चन घेऊया. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि असाच एक सेशन तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा म्हणजे कशा प्रकारे हा सेशन तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे की नाही करायचा. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय गाईस, चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.